नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कराड उत्तर केसरीच्या मैदानामध्ये अनेक पैरे आता समजायला लागलेले आहेत. त्यातीलच एक पैरा म्हणजे सातारा एक्सप्रेस balma, म्हणजेच अक्षय मोरे यांचा balma. सलग 2 वर्ष पेडगाव मैदानाचा 1 नंबरचा मानकरी असलेला हा सातारा एक्सप्रेसचा balma हा हांडेवाडीच्या ट्रॅक्टर बक्षीस असलेल्या मैदानामध्ये ज्या बैलाने 1 नंबर केला असा पब्लिक किंग सरदार बरोबर पळणार आहे. सरदार हा डावीचा पब्लिकने खूप पळतो मित्र. आपण मागच्या वाठार केसरी 2024 या मैदानामध्ये पाहिले होते की कशा प्रकारे सरदारने डाव्या साईडने पब्लिकने पळून सेमीफायनल पास केला होता आणि पहिल्यांदा डाव्या साईडने पळून बलमाला गटामध्येच हार पत्करावं लागलेली, परंतु पुन्हा उजव्या साईडने पळून पुन्हा विजय प्राप्त केला होता. तर हीच जोडी उजव्या साईडने सातारा एक्सप्रेस balma आणि डाव्या साईडने सरदार ही जोडी आपल्याला karad uttar kesri 2024 या भव्य दिव्य मैदानामध्ये पळताना दिसेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.